भैरी देवस्थान यात्रा उत्सवाला सुरुवात सलाबाद प्रमाणे श्री हनुमान जयंती निमित्ताने महाड तालुक्यातील बिरवाडी ग्रामदैवत श्री भैरी देवस्थान यात्रेला आज मंगळवार पासून उत्साहात सुरुवात झाली असून सकाळी अभिषेक त्यानंतर देशमुख परिवार निवासस्थानापासून पालखी मिरवणूक काढण्यात आली असून या सोहळ्याचे मानकरी दुधाने आवाड ग्रामस्थ मोठ्या हिरीरीने सर्व यात्रा उत्सवात सहभागी झाल्याचं पाहावयास मिळत आहे यंदाचे उत्सव समिती अध्यक्ष शिवाजी तांबे यांनी या उत्सवाबाबत सविस्तर माहिती दिली आहे ब्युरो रिपोर्ट तेज मराठी न्यूज सालाबाद प्रमाणे चैत्र पौर्णिमा हनुमान जन्मोत्सव हा आमच्या बिरवाडीमध्ये मध्ये उत्साहात साजरा होतो सालाबाद प्रमाणे या वर्षी देखील चैत्र पौर्णिमे तो हनुमान जयंतीचा चित्र साधून आपला पालखीचा सोहळा श्री देशमुख कुटुंबाच्या घरापासून या वर्षी दुधानाडा ग्रामस्थ त्यांचा पालखीचा मान आहे त्यांनी पालखीची बरोबर भावे देशमुख या कुटुंबाने केल्या पूजा करून या ठिकाणी पालखीची मिरवणूक आपल्या मंदिरामध्ये जाण्यासाठी निघालेली आहे सकाळी बरोबर सात वाजता श्री देवभारी देवस्थान याला अभिषेक करून कार्यक्रमाला सुरुवात झाली आहे आता पालखीचं नियोजन या ठिकाणी पूर्ण पंचकृषी आणि ट्रस्टी यांच्या वतीने करण्यात आला आहे आणि नियोजन पद्धतीने पालखी निघालेले ग्रामस्थ यांचा ज्यांचा पालखीच्या सोहळ्यामध्ये चांगल्या प्रकारचा भाग आहे आणि आता दुपारनंतर तीनच्या नंतर सेबेनेला सुरुवात होईल मध्ये जत्रेला सुरुवात होईल जत्रेला सुरुवात झाल्यानंतर येणाऱ्या प्रमुख पाहुण्यांचं ज्याने ज्याने देणगीदार असतील पंचकृषीतील मान्यवर असतील व प्रमुख मान्यवर असतील त्यांना निमंत्रित केलेले आहे त्यांचा सन्मान आणि आलेल्या सर्व पावने मंडळींचा सन्मान या पंचकृषीच्या वतीनं ट्रस्टीच्या वतीने करण्यात येतोय पारंपरिक पद्धतीने आपल्या रात्री बरोबर दहा साडे दहा वाजता एक आपली ठाकरे ग्रामस्थांची काठी आणि खरीवळी ग्रामस्थांची काठी मानाची या आपल्या मंदिरामध्ये येईल मंदिरामध्ये आल्यानंतर मिटिंगचं आयोजन होईल मिटिंग झाल्यानंतर बरोबर बारा वाजून पाच मिनिटांनी बरोबर पालखी उठवण्याचा जो मान आहे तो ग्रामस्थ वाढ हे करतील आणि पंचकृषीची पालखी फिरल आणि रात्री गेले भरोवर, द्यात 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 गेले। बारा वाजता पालखी पालखीमध्ये फिरायला गेल्यानंतर सकाळी बरोबर साडेआठ वाजता मंदिरामध्ये येईल आणि आल्यानंतर आभार प्रदर्शनाचा कार्यक्रम होईल अशा पद्धतीचं नियोजन आहे परंतु त्यातनं त्यात महत्वाचं राहून गेलं की बारा वाजून पाच मिनटं पालखी उतरल्यानंतर आपली जी परंपरा आहे सालाबाद कामाने ती जत्रेशिवाय कार्यक्रम नाही कार्यक्रमाशिवाय जत्रा नाही असा सालाबाद कामाने जो पारंपरिक कार्यक्रम आहे तो दिलभार हा पुण्याचा निर्मातीत ज्यांचा कार्यक्रम आहे तो रात्री बारा वाजून पाच मिनिट चालू होईल तर सर्व उरवडचे पंचकृषी आजूमध्ये प्रसिद्ध आणि याची नोंद घ्यायचे अशा प्रकारच्या जनतेचं नियोजन व सर्व पंचकृषी ट्रस्ट मंडळाचे सर्व आम्ही सभासद आणि ग्रामस्थ हे एक नियोजन करून हा कार्यक्रमाचे आज आयोजन केलेलं आहे तरी आलेल्या सर्व भाविकांचं मी अध्यक्ष नात्याने सर्वांचं स्वागत करतो आणि कार्यक्रमाला चांगल्या प्रकारची सुरुवात झालेली आहे हे देखील तुम्हाला सांगतो धन्यवाद जय राम कृष्ण हर जय जय राम कृष्ण हर जय जय राम कृष्ण हर एक मिनिट एक मिनिट 20 मिनिट कथ पार गा कथाम त्योहार गा कथ पीताम